पंचम ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाथाच्या निर्णयावर पुजारी बांधवांच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. पंचम ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाथ परळी या ठिकाणी देवस्थान कमिटीच्या वतीने त्या ठिकाणी अभिषेक कधी करावा व किती अभिषेक करावे अशा देवपूजा अर्चना अभिषेक या संदर्भामध्ये कमिटीच्या वतीने नियम लावलेले आहेत. मात्र हे नियम मोडून पूर्वीप्रमाणे केव्हाही अभिषेक करता यावा तसेच केव्हाही पूजा अर्चना करता यावी या संदर्भामध्ये सर्व पुजाऱ्यांच्या वतीने तहसीलदार परळी वैजनाथ यांना निवेदन देण्यात आले. अन्यथा आमच्याशी दोनशे कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. असा निर्णय आमच्या उपासमारी होत असून त्यामुळे हा निर्णय मागे घेऊन पूर्वीप्रमाणे निर निर्णय चालू ठेवावा, अन्यथा आम्ही प्रभू वैद्यनाथाच्या पायऱ्यावर दोनशे कुटुंब अमरण उपोषणाला बसू असा देखील इशारा प्रशासनाच्या व बाजूला तहसीलदार यांना त्यांनी हा निवेदनाद्वारे इशारा दिला आहे. सदर निवेदन आज मंगळवार दिनांक अकरा जून रोजी दुपारी एक वाजता देण्यात आले.
निवेदन यासाठी दिलंय की आम्ही जे सव्वाशे ते दीडशे पुरोहित वर्ग जे मंदिरामध्ये पौरोहित्य करतात त्या पुरोहित वर्गांना अनेक महिन्यापासून एवढा त्रास दिला जातो की काही ना काही कारण सांगून त्यांना अभिषेकाच्या पावत्या बंद केल्या जातात. त्या अभिषेकाच्या पावत्या बंद नसल्यानंतर मंदिराचे विश्वस्त जे आहेत, एक दोन विश्वस्त असे आहेत की ते त्यांची मनमानी करतायत.
म्हणजे कोण देतो आज?
त्यांच्या त्या मनमानीला कंटाळून आज सर्वांनी निर्णय घेतलाय की मंदिरचे अध्यक्ष जे आहेत तहसीलदार त्यांना हे निवेदन देण्यात यावं आणि ह्याचा निर्णय काहीतरी होत घेण्यात यावा, कारण अनेक दिवसापासून हा त्रास आहे. प्रत्येकाच्या उपजीविकेचं साधन आहे. आज आपण पाहतो की दिवसेंदिवस महागाई वाढलेली आहे आणि ह्या महागाईच्या अनुषंगानं प्रत्येक गोष्टी तिथं त्रास होतोय. मंदिरातनं प्रत्येक ब्राह्मणाला पुरोहिताला त्रास दिला जातोय, अभिषेक करू दिला जात नाहीये. या गोष्टीचा विचार व्हावा या उद्देशानं काही मुद्दे घेऊन आम्ही साधारण बारा मुद्दे घेऊन तहसीलदार तहसीलदार साहेबांकडे आलेले आहोत. त्यांनी या मुद्द्यांचा विचार करावा आणि आम्हाला योग्य न्याय द्यावा ह्या उद्देशाने आम्ही निवेदन आज दिलेलं आहे.
पूजा वगैरे बंद केली का?
पूजा काल सोमवारचा दिवस असतानाही काल सकाळी जे काही अभिषेक झाले ते झाले, दुपारनंतर अभिषेकाला परवानगी देण्यात आली नाही. बऱ्याच म्हणजे पब्लिक नसतानाही अशा अनेक गोष्टी आणि अनेक निर्णय या ठिकाणी लादले जातात आणि फक्त ब्राह्मणांचाच बळी दिला जातो असं या ठिकाणी पाहिलं चाललंय.
नाही, आता पूजा वगैरे बंद आहे का कसं काय का?
आज बंदच आहे. आज एकही पुरोहित त्याच्यामुळे मंदिरात गेला नाही.
ब्राह्मण आणि जंगम.
पुढची भूमिका काय असेल?
मंदिरात जर आमचा योग्य निर्णय झाला नाही तर पंधरा तारखेपासून आम्ही आमच्या कुटुंबासहित मुलाबाळासहित पायऱ्यावर बसून उपोषणाला बसणार आहोत.
हा भक्तांच्या भावनेचा खेळ चाललेला आहे.
त्याचा द्वेष चालू आहे, एकमेव फक्त ब्राह्मण द्वेष. ब्राह्मण दिसलाच नाही पाहिजे. मला तुम्ही सांगा, जर तो व्यवस्थित पावती पाडतोय, लिगली आतमध्ये यजमानांना घेऊन जातोय, तर तुम्हाला अभिषेकाला प्रॉब्लेम काय आहे? तुम्ही एक असा नियम ठरवून द्यायचा. मला तुम्ही सांगा, हा वैद्यनाथ मंदिराचे अध्यक्ष तहसीलदार साहेब आहेत, पण त्यांचं अध्यक्षपद सोडून इतर जे काही सचिव लोक आहेत ते स्वतःची मालमत्ता म्हणजे स्वतःचे मालकी हक्क दाखवत आहेत. का बरं तुम्ही असं दाखवायचा? जेवढा वैद्यनाथावरती सगळ्यांचा हक्क आहे तेवढा आमचाही हक्क आहे, तुमचाही हक्क आहे. जो कोणी इथे येईल त्याने अभिषेक करायचा आहे ना, पण अभिषेक करण्यासाठी तुम्हाला ब्राह्मण लागणार की नाही? मग त्या ब्राह्मणांची ही बाजू तुमच्याद्वारे आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत, कलेक्टर साहेबांपर्यंत, तहसीलदार साहेबांपर्यंत आमची ही पोहोचवण्याची मागणी.
अशा प्रकारे देवस्थान कमिटीचा निर्णय बदलल्याने सर्व ब्राह्मण पुजारी हे आक्रमक झाले होते.